तर मुलांनो, आज आपण आपल्या शिष्यवृत्तीमधला मराठीमधला लिंग हा घटक बघूया. लिंग म्हणजे काय असतं, तर आपल्याला माहिती आहे की पुरुष स्त्री ही दोन तर आपल्याला माहिती आहेत. एखादा नाम, मग आपण एखाद्या प्राण्याचं नाम घेतलं, वस्तूचं नाम घेतलं, नाम म्हणजे नाव, त्या नावाच्या रूपावरून ते नाम जर पुरुष जातीचं असेल, आता पुरुष जातीचं आहे का नाही कसं ओळखायचं, तर त्या नामापुढे आपल्याला तो जोडावा लागतो. काय जोडावा लागतो?
तो.
तो. तो जर आपण जोडला तर ते असतं पुरुष जातीचं, पुरुष जातीचं असतं ना लिंग. मग आपण म्हणतो तो पुरुष म्हणतो, तो वाघ म्हणतो, तो घोडा म्हणतो. हा तो पुरुष जातीचा जर तो असेल तर त्यासाठी पुल्लिंग म्हणायचं. काय म्हणायचं?
पुल्लिंग.
जर आपल्याला एखाद्या नामावरून जर तो तो असेल तर त्यासाठी आपल्याला त्याचं लिंग असतं ते पुल्लिंग असतं, तो शब्द त्यासाठी वापरतो आपण. जर एखाद्या नामावरून आपल्याला स्त्री जात असेल, जसं की अं, मांजर, बाई, मेंढी, यासाठी आपण ती शब्द वापरतो. काय वापरतो?
ती.
ती. ती जर वापरलं तर त्यासाठी आपल्याला स्त्रीलिंग म्हणायचं. काय म्हणायचं? स्त्रीलिंग. तो असेल तर पुल्लिंग, ती असेल तर स्त्रीलिंग. त्या नामाच्या पुढे आपण हे शब्द टाकून बघायचे. आता मी इथं दोन उदाहरण दिलेत बघा. बैल, बैल तो का ती?
तो.
तो बैल, मग हा पुल्लिंग झाला, बैल पुल्लिंग झाला. घोडा,
पुल्लिंग. पुल्लिंग.
तो घोडा म्हणतो ना आपण, मग घोडा हा पुल्लिंगच झाला. आता ती गाय, ती गाय, ती जर शब्द आला तर तो स्त्रीलिंग झाला. मग गाय ही कशी आहे? स्त्रीलिंग.
स्त्रीलिंग.
ती घोडी,
स्त्रीलिंग.
जर नामाच्या ठिकाणी नाम आपल्याला तो वर्ण कळलं तर पुल्लिंग, ती वर्ण कळलं तर आपल्याला स्त्रीलिंग. आता इथं बघा, वासरू, गायचं वासरू असतं, पण हे वासरू नेमकं खोंड आहे की कालवड आहे निश्चित सांगता येत नाही, ते बाळ असतं. निश्चित तो पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे कळतंय का? तो किंवा ती कळत नाही. शिंगरू, गोड्या पिल्लाला शिंगरू म्हणतात, मग ते शिंगरू घोडा पण असू शकतं, घोडी पण असू शकतं, निश्चित सांगता येते का?
मग एखाद्या नामाला जर आपल्याला तो तो किंवा ती हे जर निश्चित सांगता येत नसेल तर त्यासाठी नपुसकलिंग शब्द वापरतात. काय वापरतात?
नपुसकलिंग.
नपुसकलिंग. परत एकदा बघा, ज्या नामासाठी आपण तो वापरतो ते पुल्लिंग असतात. ते काय असतात? पुल्लिंग.
पुल्लिंग.
ज्या नामाच्या अगोदर आपण ओळखण्यासाठी ती हे अक्षर, ते शब्द ती वापरतो, ती स्त्रीलिंग असतात. आणि तो किंवा ती यानं जर त्याचा बोध होत नसेल, कळत नसेल तर त्यासाठी आपण ते हे अक्षर वापरतो, त्याला नपुसकलिंग म्हणतात. काय म्हणतात? नपुसकलिंग.
नपुसकलिंग.